तर नमस्कार, मी सलोनी आणि आज आहे 26 जानेवारी आणि त्यानिमित्तानं आमच्या मराठी शाळेत सांस्कृतिक कार्यक्रम आहे, ते आम्ही आता बघायला जातोय. ते व्हिडिओ एडिट करत होती मी, तर इथे बहीण आले हे नवीन फळ घेऊन माझ्यासाठी. काय नाव ग?
चरमरी.
चरमरीचं फळ आहे. त्याचा आकार आहे ना चांदणीसारखं असतं बघा. माझ्यासाठी घेऊन आले, शाळेतून आणलं. तरी वेगळं म्हणत असतील ग.
करमरी.
करमरी, चरमरी. काय म्हणतात मला माहीत नाही.
मावशी चरमरी म्हणाली.
तुम्हाला जर माहीत असेल तर सांगा याला काय म्हणतात ते. आतमध्ये बिया आहेत या. ओवी, तू किती डान्समध्ये आहेस? हा, किती?
काय घातलेलं?
चला जा.
चोरली गेली असं.
सर्वांची घाई गडबड चालू आहे. तर थोड्याच वेळात सांस्कृतिक कार्यक्रम चालू होतील. सर्व अरेंजमेंट करतायत आता. काय, किती डान्स आहेत तुझे? चार? किती आहेत?
तीन आहेत.
तीन आहेत काय?
एक ती मोठ्याशा पोरांच्या
कुठच्या ग? अंगणवाडीची पोरं आहेत. आली. इथे डान्स यादी एकूण किती आहेत? 39. लिपस्टिक लावायचे. ह्या मैत्रिणी मैत्रिणी, खास मैत्रिणी अगदी.
पण त्यांना काय सांगायलाच पाहिजे, केवढे तुरटतात कचऱ्यावर. आणि सगळ्यांचा फोटो काढूया.
तिकडे फोटोशूट चालू आहे. एक नीट राहिलं की दुसरं काहीतरी वेगळंच करतं कोणतरी. हे झालं झालं.
आणि वैभव तुपे, आमची विनंती आहे की कृपया आपण रंगमंचावर उपस्थित राहायचं. आमच्या.
शाळा व्यवस्थापनाचे अध्यक्ष सन्माननीय ज्यांच्याकडून प्राप्त झाला, ज्यांनी महान असं संविधान या देशासाठी अर्पण केलं, ते घटने शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या या ठिकाणी प्रतिमेचं पूजन होत आहे. त्याचप्रमाणे ज्यांनी खऱ्या अर्थानं या संपूर्ण देशामध्ये एक नारीला, स्त्रीला जगण्याचा हक्क प्राप्त करून दिला आणि मुलींसाठी शिक्षणाची कवाडं उघडी केली, त्या पहिल्या मुख्याध्यापिका, पहिल्या शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला या ठिकाणी पूजन केलं जात आहे. प्रतिमेला या ठिकाणी पुष्प अर्पण केला जातोय आणि एक दिमाखदार कार्यक्रम, एक सुंदरसा कार्यक्रम आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आपण हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न करत आहोत. असं म्हटलं जातं की दिव्याने दिवा लावल्यानंतर ज्ञानाचा प्रसार होतो आणि तो प्रसार या ठिकाणी दीपज्योतीने दीप लावून, या ठिकाणी ज्ञानज्योत लावून, दीप पाजळून हा तिमिर, हा अंधार या ठिकाणी आपण नष्ट करून पुन्हा नव्या उमदीने, नव्या तेजाने, नव्या जल्लोषाने आपण उभारी घेत असतो. आणि असा हा दीपप्रज्वलन कार्यक्रम आमच्या शाळा व्यवस्थापन अध्यक्ष सन्माननीय नयना कानर, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य सन्माननीय ममता कानर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दीपप्रज्वलन करून या कार्यक्रमाची या ठिकाणी
हे बघ, इकडे डान्स चालू आहे आणि इकडे हे नाचतायत. या ऑन the stage जाऊन पण नाचल्या, प्रॅक्टिस न करता पण जाऊन नाचली थांब थांब कासारा गाण्यावर या तिघी जणी. इकडे एक माकड झोपलंय. अरे, उठलं वाटतं, त्याला झोप आली एवढी. बाबू अति उत्साहामध्ये सर्वांना हे करतोय, प्रोत्साहन देतोय. बाबू, बाबू नाच. डिंक चिकी, डिंक चिकी, डिंक चिकी, डिंक चिकी, डिंक चिकी. बंद आहे. आजचा सुविचार, हसा खेळा पण शिस्त पाळा. आणि ही आमची शाळा. शाळा तर दाखवली होती, शाळेतील वर्ग. हे आम्ही जेव्हा लहान होतो ना, त्यावेळेला नवीन असं केलं होतं, आम्हाला हे सर्व गुरुजी वाचायला सांगायचे. आणि एक दिवस कोमलने हे रीडिंग, रायटिंग, इटिंग सर्व नीट वाचलं आणि वॉशिंग हँड आहे तिथे वॉशिंग पावडर निरमा करून टाकलं होतं. स्टार्ट हा. त्या भूत आली भूत. अरे. अरे, आदू को उठा लिया.
अरे त्रिशा ओरडते दादा दादा. त्रिशा रडायला लागला.
पीट ढोल पीट हात पाव मार.
ही दोन माकडं झाडावर नाही पण इथेच मस्ती करतायत. छान. तुझं माकडा, तुझं नाव काय? माकडच काय? मला वाटलं नाव बिव ठेवलेलं असेल. हे तिकडे बक्षिसाचं डिस्कशन करतायत. हे
पैसे दिली का?
आपण लहानपणी ऐकलेली गोष्ट चल रे भोपल्या टुणूक टुणूक म्हणून जी आहे तीच यांनी इथे नाट्यामार्फत सादर केलेली आहे. याला घाबरतात लहान पोरं. बाबू, तू पण घाबरलास? कोण आहे? कोण आहे तो? कोण तो? एक रडून गेला एक याला बघून.
अरे हो की नाही, ब्लॉग बनवतात ना कधी कधी मी बिझी असल्यावर, मग आता तुमचा पण व्हिडिओ आला दिसला पाहिजे यूट्यूबला. नाचत नको. ही होती डान्स, ही मदन मंजिरी. आदित्य शिगवण, आदित्य शिगवण कधीच असं सांगत नाही माझा फोटो काढ, पण आज पहिल्यांदा सांगते माझा व्हिडिओ बनव म्हणून. इकडे मदन मंजिरी, हे करण शिगवण बिनकामी. आणि हे तिकडे डान्स चालू आहे. डान्स काय दाखवू शकत नाही कारण की कॉपीराईट होणार, त्यामुळे इकडे पब्लिक.
इथेच राहतात का? अहो मालक, ते भिकारी नाही, आपल्या दीपूला बघायला पाहुणे आले. काय करू, घरात घेऊ का नेहमीप्रमाणे लाथा करून हकलून देऊ? सांगायला पण मला वेळ नाही. त्यासनी निळ्या ड्रमातलं पाणी पाजून बाहेर बसव. मालकाने तुम्हाला उंबराशी बसायला सांगितलंय. नमस्कार मामा, नमस्कार. अरे तुझा नमस्कार राहू दे बाजूला, आधी तू कोण आहेस सांग? मी पारूबाईचा लेक सदा. तिनं तिच्या मामाकडं म्हणजे तुमच्याकडं मुलगी पसंत करायला पाठवलंय.
तर आत्ता डान्स अर्धे झालेले आहेत. लाईव्ह गेली होती पण काही नेटवर्क प्रॉब्लेम आहे, त्यामुळे ते स्टॉप केलेलं आहे. तर ब्लॉगिंग पण इथेच संपूयात. व्हिडिओज तर काय इथे दिसणार नाहीत, कारण की म्हणजे डान्सचे व्हिडिओ नाही दिसणार, कारण ते कॉपीराईट होतील म्हणूनसाठी नाही टाकणार आहे यूट्यूबला व्हिडिओ. फक्त एक ब्लॉगिंग असा केला आहे, लाईव्ह गेली होती बस तेवढंच. आणि हां, मी बोलली होती की आमच्या शाळेमध्ये जर का आमच्या अशा लहानपणीच्या गोष्टी असतील तर त्या दाखवेन म्हणून, कविता वगैरे लिहिलेल्या. पण इथे मला काहीच नाही, म्हणजे मी शोधलं नाही एवढं की त्यांनी कसं ठेवलं असेल कुठे, मला पण माहीत नाही. शिक्षकांना पण मी नाही अजून विचारलं की आम्ही लहान होतो तेव्हाचं काय आहे का म्हणून, कारण की ते पण घाईमध्ये आहेत आणि सर्व सांस्कृतिक कार्यक्रम चालू आहे त्यामुळे, म्हणून मग नाही विचारलं. राहू दे, पुन्हा कधीतरी बघूया जर जमलंच तर. पण आज तरी मला काय भेटलंच नाही आहे, कारण की मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की मी दाखवेन म्हणून, पण ते नाही जमलं मला दाखवायला.
तुम्ही सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे.
तुझा डान्स आहे म्हणून ब्लॉग इथेच थांबूयात.